नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग तीस. सकाळी साडेपाचला तृप्तीच्या आईने जान्हवी आणि तृप्तीला उठवले. जान्हवी डोळे चोळतच बाहेर आली. किती सुंदर वातावरण होतं बाहेरचं. हलका हलका उजेड आणि हलकं हलकं धुकं पसरलेलं आणि नाजूकशी थंडी. आहा हा, काय वातावरण आहे, एकदम रम्य. जशी जशी वेळ समोर जात होती तसा समोरचा हिरवागार डोंगर पण नजरेत येऊ लागलेला. कुठल्या निसर्गरम्य ठिकाणापेक्षा कमी नव्हतं हे दृश्य. अगदी हवं हवंसं वाटावं असं. काय बघतेस ग जान्हवी, आवरलं का तुझं? पूजा आहे साडेसातला, लवकर आवरा दोघी, तृप्तीची आई म्हणाली. काकू, किती रम्य वातावरण आहे ना इथलं. हो ग, बाहेरून आलेल्या पाहुण्यांना फार भावतं इथलं वातावरण. आम्हाला सवय झाली आता, काही वाटत नाही एवढं, तृप्तीची आई म्हणाली. हो ना, मला माहीत नव्हतं सकाळी एवढं छान वाटतं. नाहीतर मी आले तेव्हापासून रोजच पहाटे उठली असते. बघशील ग दोन दिवस, उद्या तृप्ती आणि तू दोघीही उठा आणि बसा निवांत बाहेर येऊन. हो, उद्या बघा कशी सकाळी उठते की नाही मी. हो, पण आता आवर जा लवकर. हो काकू, तुम्ही तृप्तीला मी तृप्तीला पण तयार करते. काय गं, कुठे होतीस? मी शोधत आहे तुला इकडे तिकडे, तृप्ती म्हणाली. इथेच ग अंगणात. किती सुंदर वाटते ग इथली सकाळ. छान डोंगर आणि धुकं पण. हो ना ग, मी पण मिस करणार आहे सर्व, तृप्ती म्हणाली. तुला वेळ मिळणार आहे का राजपासून दुसरीकडे बघायला? जान्हवी तिची मस्करी करत म्हणाली. हो ग, ते पण खरंच आहे. मी मनसोक्त त्यालाच बघणार आहे. तृप्तीही काही कमी नव्हती. हो ना, काही खरं नाही आता राजचं, जान्हवी डोक्यावर हात ठेवत म्हणाली. नको एवढी बाजू घेऊ त्याची, तू माझी मैत्रीण आहेस ना. तुझीच मैत्रीण असली तरी त्याची दया येते ग मला, जान्हवी तिची आणखीनच खेचत म्हणाली. आवर आधी तुझं आणि मला पण मदत कर साडी घालायला. राजची बाजू मग घे, तृप्ती जराशी वैतागत म्हणाली. हो ग, आलेच मी आवरून. थोड्या वेळाने दोघीही आवरून खाली आल्या. तृप्तीने आकाशी रंगाची पैठणी नेसलेली. हातावर मेहंदीचा रंग चढलेला होता. खूप सुंदर दिसत होती ती. आईने तिच्या हाताने दोन तीन पूजा करून घेतल्या. त्यानंतर नाश्ता वगैरे आटोपल्यावर तिच्या हातात हिरवा चुडा भरण्यात आला. आता तृप्ती नखशिखांत सुंदर दिसत होती. चेहऱ्यावर तेज पण खूप आलेलं. या सर्व कार्यक्रमात दुपार होऊन गेलेली. जेवण करून सर्व आराम करत होते. तिच्या आईबापांना मात्र जराही फुरसत नव्हती. संध्याकाळी पळ परत हळदीचा प्रोग्राम होता. दोन तास आराम केल्यावर तृप्ती आणि जान्हवी हळदीसाठी तयार होत होते.
तृप्तीने आता साधीशी पिवळ्या रंगाची साडी घातली. जान्हवीने पण पिवळ्या रंगाचा अनारकली घातलेला. हळदीसाठी त्यांनी पिवळ्या रंगाची थीम ठेवलेली होती, म्हणून सौ सर्वांनी त्याच रंगाचे साडी ड्रेसेस घातले होते. तृप्तीला जान्हवी बाहेर अंगणात मंडप टाकलेला होता तिथे घेऊन आली. तिला पाटावर बसविण्यात आले. आईने सुरुवातीला हळद लावली. बाकी सगळे जण पण हळद लावत होते. पोरींचा डान्सचा प्रोग्राम सुरू झाला. सर्व मुली नाचण्यात दंग होत्या. हळद झाली तशी नवरीला पण ओढलं. आता तृप्ती, जान्हवी आणि बाकी सर्व बायकासुद्धा नाचत होत्या. सगळेजण नाचून नाचून थकून गेले होते. सगळीकडे नुसता गोंधळ, मस्ती आणि डान्स आणि गाण्याचा आवाज. तर सगळे नाचून नाचून थकून गेले होते. उद्याच्या महत्त्वाचा लग्नाचा दिवस. जान्हवी आज पहाटेच उठली. तिला बाहेरचं निसर्गरम्य वातावरण बघायचे होते ना. तृप्तीला उठवलं पण ती साखर झोपेत होती. सर्व घरातील मंडळी उठेपर्यंत ती बाहेरच बसलेली. एवढ्या सुंदर दिसणाऱ्या निसर्गात जणू ती स्वतःला हरवत होती. पण माहीत नाही कसली तरी हुरहुर लागलेली तिला. आणि मोहनची आज खूप आठवण पण येत होती. तृप्तीच्या घरातील लग्नाचं वातावरण बघून तिला स्वतःच्या लग्नाच्या दिवस नकळतच आठवत होते. मोहन आज आपल्यासोबत इथे हवा होता तिला प्रकर्षाने जाणवत होते. आज लग्न असल्यामुळे सर्वजण लवकर उठले. सर्वांची पळापळ चालली होती. अकरा वाजताचा लग्नाचा मुहूर्त होता. लाल रंगाची नऊवारी घालून तृप्ती तयार झाली. अंगावर दागिने आणि हिरवा चुडा, हातावर रंगलेली मेहंदी तिच्या सौंदर्यात आणखीनच भर घालत होते. जान्हवी पण सुंदर पैठणी घालून तयार झाली होती. ती तर आधीच मूर्तिमंत सौंदर्य लिहून आलेली. त्या तयार होऊन आल्या तशा सर्वांच्या नजरा दोघींवरच खिळल्या. राजची वरात आली. राज पण अगदी राजबिंडा दिसत होता. I A S officer झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर अधिकच आत्मविश्वास आला. त्यामुळे असेल कदाचित, पण तो जास्तच हँडसम दिसत होता. नवरीला लग्न मंडपात बोलवले. अंतरपाट धरण्यात आला. मंगलाष्टकं सुरू झाली. दोघांच्याही मनात हुरहुर लागलेली. राजला कधी एकदा तृप्तीला बघतो असं झालेलं. तृप्तीला सुद्धा राजला बघायची तेवढीच ओढ लागलेली. अंतरपाट दूर झाला तशी दोघांची नजरानजर झाली. पण तृप्तीची नजर मात्र लाजून खाली झुकली, अगदी तिच्याही नकळत. दोघांनीही एकमेकांना हार घातले. नंतर बाकीच्या विधी झाल्या. राजने तृप्तीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून तिला नेहमीकरता आपले केले. भांगात कुंकू भरले. सप्तपदींची सात वचने घेऊन दोघे सात जन्मासाठी एकमेकांशी जोडले गेले. सर्वजण वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर येत होते. त्या दोघांचे सर्वांसोबत फोटो काढणे सुरू होते. राजचा मित्र अविनाश मात्र एकसारखा जान्हवीकडे निरखून बघत होता. त्याची नजर जरा पण तिच्यावरून हटत नव्हती.
जान्हवी मात्र तृप्तीजवळ उभी होती. तिला कोणी एवढं तिच्याकडे निरखून बघत आहे याची साधी कल्पनाही नव्हती. ती आपली मैत्रिणीमध्ये दंग होती. जान्हवी तृप्तीच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत खुर्चीवर बसलेली. अविनाशचं लक्ष तिच्याकडे होतं. तो आता तिच्या जवळ आला. ट्रेनिंगमध्ये राज, अविनाश आणि ती सोबत होते. हाय मॅम, ओळखले का मला? अविनाश तिच्या जवळ येऊन म्हणाला. हॅलो अविनाश सर. हो ना, ओळखले. कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? सांगलीला पोस्टिंग मिळाली ना तुम्हाला? अविनाश विचारत होता. हो, तुम्हाला कुठे मिळाली? मला पुण्यातच आहे, कलेक्टर ऑफिसला. वाटलं नव्हतं तुम्ही इथे भेटाल असं. ओ, तृप्ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. राज आणि तृप्ती तिघ तिघेही बेस्ट फ्रेंड आहोत आम्ही तसे, पण आम्ही दोघी रूममेट पण होतो ना, जान्हवी म्हणाली. अरे वा, बाकी काय म्हणते तुमची ड्युटी? छानच आहे तसं, थोड्या अडचणी येतात पण होईल सवय हळूहळू, जान्हवी म्हणाली. हो ना, अडचणी सर्वांनाच येतात. मलाही येत आहेत, पण मार्ग पण निघतोच. राज तर फार लांब गेलाय, शिवाय तिकडलं वातावरण पण जरा वेगळं आहे. उन्हाळा तर फार कडक असतो म्हणे. हो, ते चालूच राहणार. दर दोन तीन वर्षांनी बदल्या होणारच. आज राजचा नंबर लागला, उद्या आपला लागेल, जान्हवी हसत म्हणाली. हो, तेही आहेच. दोघे थोडा वेळ गप्पा मारत उभे होते. तृप्तीला रूममध्ये न्यायचे होते म्हणून तिच्या आईने आवाज दिला. तशी जान्हवी तिच्याकडे गेली. काय गं जान्हवी, तो राजचा मित्र आहे ना, तू ओळखतेस का त्याला? हो अगं, आम्ही पुण्याच्या ट्रेनिंगमध्ये सोबत होतो. असं आहे का? हा, पण काहीही म्हण हा, खूप हँडसम आहे तो. ए, राजला सोडून दुसऱ्याची काय तारीफ करत आहेस गं? सांगू का राजला आता? जान्हवी तिला एक फटका मारत म्हणाली. सांग, मी भीत नाही राजला. त्याला माहीत आहे माझं त्याच्यावरच प्रेम आहे. मी तुझ्यासाठी म्हटलं त्याला हँडसम. तो कधीचा सारखा तुझ्याचकडे बघत होता, म्हणून मी राजला विचारले कोण आहे तो. त्यांनी सांगितलं की मित्र आहे माझा, तृप्ती सांगत होती. अगं ओळखलं नसेल म्हणून बघत असणार, तुझं आपलं काहीतरीच असतं, जान्हवी म्हणाली. ओळखलं नाही म्हणून बघत असेल हे कुठलं लॉजिक आहे, कळेल का मला? तृप्ती म्हणाली. अगं आज किती तयारी केली मी, ट्रेनिंगमध्ये साधं राहत होते ना, म्हणून बघितल्यासारखं वाटत असेल, पण ओळख लागत नसेल, जान्हवी सफाई देत म्हणाली. हे त्याने सांगितले तुला? तृप्ती प्रश्नार्थक नजरेने पुन्हा तिच्या डोळ्यात बघत म्हणाली. नाही ग, तो कशाला सांगेल, मी आपला अंदाज लावला, जान्हवी म्हणाली. वकील का नाही झालात मॅडम आपण, उगाच I A S झालीस.
तृप्ती म्हणाली. आधी सांगितलं असतं तर वकील झाली असती. तुझ्या राजच्या नादातच झाली ना मी I A S. जो कुछ भी है हम तुम्हारी वजह से, जान्हवी म्हणाली. चल आता बॅग भरून घे तुझी, माझ्यासोबत येत आहेस तू. जो हुकुम सरकार, आपके लिए तो हमारी जान भी हाजीर है, जान्हवी अगदी नाटकी स्वरात म्हणाली. जान नको मला तुझी, ती घेऊन काय करू मी? जान तो मैं राज की ही लूंगी. तृप्ती पण काही कमी नाटकी नव्हती आणि दोघी आता खळखळून हसायला लागल्या. दोघींनी आवरून घेतले. जान्हवी तृप्तीसोबत तिच्या सासरी जायला निघाली. तिथूनच ती परत जाणार होती. इकडे नवरीसोबत जान्हवी येत असल्याचे बघताच अविनाशचा तर आनंद गगनात मावत नव्हता. पाठवणीचा प्रोग्राम सुरू झाला. तृप्ती आईबाबांना बिलगून फार रडत होती. जान्हवीने पण त्यांचा निरोप घेतला. अविनाशने दोघींच्या बॅगा गाडीत नेऊन ठेवल्या. राज, तृप्ती आणि जान्हवी गाडीत बसले आणि राजच्या घरी पुण्याला निघाले. राजच्या घरी तृप्तीचा गृहप्रवेश झाला. माप ओलांडून तिला घरात घेतले. राजच्या घरचे वातावरण फारच खेळीमेळीचे होते. जान्हवीला तिथे अनोळखी असे काहीच वाटत नव्हते. राजच्या ताईने त्या दोघींना रूम दाखवली. रूममध्ये जाऊन कपडे बदलून फ्रेश होऊन दोघी गॅलरीमध्ये बसल्या होत्या. खाली लक्ष गेलं तर अविनाशसुद्धा होता. बघ तो हँडसम इथेच आहे, तृप्ती म्हणाली. हो ग, पुण्यातच राहतो म्हणाला ना, मग घरी न जाता इथे का थांबला? जान्हवीने विचारले. मुझे तो दाल में कुछ काला नजर आ रहा है, तृप्ती म्हणाली. काय ग तू, आला असेल मदत म्हणून. उद्याचं रिसेप्शन आहे ना, आणि आपल्याला काय करायचं आहे आला तर, त्याचा तो बघत बसेल. जान्हवी आता जराशी वैतागली होती. हो ते आहेच, लेकिन पता तो लगाना पडेगा, तृप्तीचा पुन्हा नाटकी आवाज. एवढ्यात अविनाशचं लक्ष त्यांच्या गॅलरीकडे गेलं. त्यांनी जान्हवीला पाहून स्माईल दिली. बघ आता, तृप्ती प्रश्नार्थक नजरेने जान्हवीकडे बघत म्हणाली. अगं ओळख आहे ना म्हणून स्माईल दिली, तू सुतावरून स्वर्ग गाठू नकोस बरं. जान्हवी आणखीनच वैतागली. बरं राहिलं, मला ना आता राजसोबतच बोलावं लागेल या विषयावर, सृष्टी आपल्या तृप्ती आपल्या मनातच म्हणाली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.